नमस्कार दादा.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
सचिन वसंत शिंदे, राहणार जिल्हा.
हां, तर दादा, आज आपण आपल्या या फ्लावरच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे, बरोबर? तर साधारणतः किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
हा 2 महिन्याचा प्लॉट.
2 महिन्याचा प्लॉट आता कंप्लीट झालेला आहे, बरोबर? तर दादा, व्हरायटी कोणती आहे?
हे 15-22.
हां, 15-22 व्हरायटी, बरोबर. तर मला सांगा, या फ्लावर या पिकासाठी आपण यावर्षी थोडासा बदल करून आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खते आहेत, त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन आणि PDM potash, हां, या ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतांचा तुम्ही खाली ज्या प्रेडला भर देतो त्या प्रेडला वापर केला आहे, बरोबर?
हां. हां.
तर मला सांगा, ज्या प्रेडला तुम्ही ज्या ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आपण जी खाली भरलेली, तर याचे तुम्हाला काय काय रिझल्ट जाणवले?
पान लांब हे झाली.
हा, पानं रुंद झाली, हा बरोबर. त्याच्यानंतर?
पत्ती चांगली आली.
हा, पत्ती एकदम फ्रेश झालेली, बरोबर. अजून तुम्हाला काय काय रिझल्ट जाणवले?
कांदा कांदा सफेद झाला.
हा, कांदा पूर्ण सफेद आहे आणि साईज पण चांगली झालेली, बरोबर.
काय
तर साधारणतः हा किती प्लॉट असेल दादा इथून तुमचा?
3 एकरचा.
3 एकरचा प्लॉट आहे पूर्ण टोटल, बरोबर? म्हणजे सगळे आपली ऑर्गॅनिक कार्बन दाणेदार खतं तुम्ही वापरले ना?
हां.
तर अजून तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले महत्वाचं?
चांगले चांगले.
हा, प्रत्यक्ष जर महत्वाचं जर पाहिलं ना, तर आहे ना, बघा ना, कोणत्याही प्रकारचं आहे ना झाड आहे ना कोणत्या किडीला किंवा रोगाला बळी पडलेलं नाही आणि एकदम फ्रेश पत्ती. आणि आता मला वाटतं आज हार्वेस्टिंगला सुरुवात केलेली आहे, बरोबर ना? हे काय आता हार्वेस्टिंग चालू आहे जवळजवळ. तर साधारणतः जे आपले ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत, ही वापरल्याच्या नंतर तुम्हाला याचे किती दिवसाच्या नंतर रिझल्ट जाण्यास सुरुवात झाली?
15 दिवस.
हा, 15 दिवसाच्या नंतर परफेक्ट रिझल्ट जाण्यास सुरुवात झाली, बरोबर. तर आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरून तुम्ही समाधानी आहात?
हां.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.